सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावे, अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राऊत हे बोलत होते. या मतदारसंघाला आर आर पाटील यांच्यासारखा प्रामाणिक नेत्यांची परंपरा आहे असं सांगून राऊत पुढे म्हणाले की त्याचप्रमाणे आता एक प्रामाणिक उमेदवार उभा आहे, त्याची पाटी कोरी आहे, त्याच्यावर कोणताही कलंक नाही, तो इतरांच्या सारखा घोटाळेबाज नाही, अशा माणसाच्या मागे उभे राहून बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना दिली पाहिजे, असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितले.
मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर चारशे रुपयाला होता, आज अकराशे, बाराशे, चौदाशे, चौदाशे पर्यंत गेले. हा, तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो, त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटायला वाटल्या. ती मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या, मच्छरदाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते, शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात, तिथे सुद्धा पैसे घेतात. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला ते लवकरच आम्ही जाहीर करू. काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही, इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे, ती आर आर पाटलांच्यामुळे. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे, लक्षात घ्या, ज्याचं ज्याची पाटी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.